तर मित्रांनो, आपल्याला रब्बी या सीझनसाठी पिकाची ई पीक पाहणी करताना आपल्याला सर्वप्रथम ई पीक पाहणी ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे काही खाते नंबर दिसत असेल, तुम्हाला जो काही खाते नंबर पाहिजे तो खाते नंबर म्हणजे किंवा खातेदार बदलायचा असेल तर होम पेजवरती क्लिक करायचं आहे. होमवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वरती राईट साईडला दिसेल नवीन खातेदार निवडा, त्यावरती क्लिक करा. याला परमिशन द्या, होय म्हणा आणि इथून तुम्ही खाते निवडू शकता. जर तुम्ही या दिलेल्या पैकी तुम्हाला एखाद्याचं करायचं असेल तर तुम्ही यापैकी सिलेक्ट करून घ्या. नसेल तुम्हाला दुसरा कोणी खातेदार निवडायचा असेल तर खाली दिसते नवीन खातेदार नोंदणी करा, यावरती क्लिक करा. यामध्ये दिलेल्या डिटेल्स, आपला जिल्हा वगैरे व्यवस्थित सर्व काही गोष्टी भरून घ्या. तालुका पण व्यवस्थित निवडून घ्या, जो काही तुमचा तालुका असेल तो तालुका आणि तुमचं गावसुद्धा व्यवस्थित निवडून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो काही नवीन खातेदार ज्याच्या आत्ता तुम्हाला नोंदणी करायची आहे तो मिळून जाईल. हे सर्व भरून झाल्यानंतर तुम्हाला एक राईट साईडला बाण दिसतंय तो ग्रीन, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं. इथे तुम्हाला खातेदाराचं नाव शोधण्यासाठी 2-3 पर्याय दिलेले असेल. जर तुम्हाला खाते क्रमांक माहीत असेल तर डायरेक्ट खाते क्रमांकावरून शोधा किंवा पहिले नाव, मधलं नाव, आडनाव तुम्हाला जे असेल त्याच्यावरून तुम्ही शोधू शकता. कारण मला आता खाते क्रमांक माहिती आहे त्यामुळे मी खाते क्रमांकावरून शोधतोय. त्यानंतर इथे शोधावरती क्लिक करायचं आहे आणि खाली तुम्हाला खातेदार निवडा दिसत असेल त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या गट क्रमांक किंवा तुम्ही जे काही नाव सिलेक्ट केले ज्याच्यावरून तुम्ही सर्च केले त्यानुसार तुम्हाला खाली काही नावं येतील, त्यातलं तुम्हाला ज्याची पीक पाहणी करायची आहे त्याचं नाव सिलेक्ट करून घ्या आणि ग्रीन बटनवरती क्लिक करा. पुढे आल्यानंतर तुम्हाला हा खाते क्रमांक वगैरे भेटून जाईल, तो तपासून व्यवस्थित बघा आणि तो सेव्ह करून ठेवा, कारण पुढे तुम्हाला जास्त गोष्टी सर्च करायची गरज नाही, कारण तुम्हाला डायरेक्ट खाते क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जाता येईल. त्यानंतर ग्रीन बटनवरती क्लिक करून पुढे जायचं आहे. तुम्हाला मोबाईल नंबर इथे बदलायचा असेल तर बदलू शकता, नसेल तर तुम्ही डायरेक्ट पुढे जावरती क्लिक करा. पुढे आल्यानंतर तुम्हाला होय म्हणायचं आहे. इथे होय केल्यानंतर तुमच्या पुढे एक असा एक हे तिथे तुम्हाला खातेदार परत निवडायचा आहे आणि तुम्हाला इथे 4 अंकी संकेतांक नंबर टाकायचा आहे. पण मित्रांनो, हे संकेतांक यावर तुम्हाला माहीत नसेल तरी खाली संकेतांक विसरलात यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला संकेतांक दिसणार आहे. त्यानंतर ठीक आहे म्हणा आणि तोच संकेतांक नंबर इथे टाकून घ्या, जे काही संकेतांक नंबर दाखवला होता. त्यानंतर तुम्हाला ग्रीन बटनवरती क्लिक करायचं आहे. आता आपण इथे होम पेजवरती आलेलो आहोत, कारण आपण खातेदार पूर्ण निवडून झालेला आहे. आता तुम्हाला पीक माहिती नोंदवा यावरती क्लिक करायचं आहे. पीक माहिती नोंदवावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व काही पिकाची माहिती, जे काही गट क्रमांक आहे, शेतीचं क्षेत्र किती आहे, हंगाम कोणता आहे, रब्बी आहे का, जे काय असेल तो तुम्ही इथे व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचे. पिकाचा वर्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे, एक पीक आहे का मिश्र पीक आहे, जे काय असेल ते तुम्ही इथे सर्व व्यवस्थित एकदा भरून घ्या. पीक कोणतं आहे ते पण एकदा व्यवस्थित इथे हे करा.
पीक कोणतं आहे झाल्यानंतर इथं तुम्हाला जमिनीचं क्षेत्र विचारलेलं आहे. खाली तुम्हाला तुम्ही जे पीक सिलेक्ट केलं आहे ते किती क्षेत्रामध्ये आहे, पूर्ण असेल तर पूर्ण करा, नसेल तर खाली तुम्ही टाईप करून टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला जलसिंचनाचं साधन निवडायचं आहे. तुमच्याकडे काय बोर आहे, विहीर आहे, काय कॅनल वगैरे आहे, जे काय असेल ते तुम्ही निवडून घ्या. सिंचन पद्धती तुम्हाला ठिबक आहे, तुषार आहे का प्रवाही, म्हणजे आपण जसं पाणी सोडतो पाटानं ते आहे, तर जे असेल ते निवडून घ्या. आणि या पिकाची लागवड कधी झालेली आहे ते तुम्हाला इथे डेट सिलेक्ट करायची आहे. काहीतरी डेट अशी जी असेल आपली त्या पद्धतीनं सिलेक्ट करून घ्या आणि पुढे जावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तुमचं लोकेशन ऑन करायला विचारेल. तुमचं लोकेशन आता ऑलरेडी मी माझं लोकेशन ऑन असल्यामुळे डायरेक्ट घेतलेलं आहे. तुम्हाला लोकेशन ऑन करायला विचारेल, त्याला परमिशन द्या आणि लोकेशन ऑन करून घ्या. अचूकता एकदा चेक करा. जर तुम्ही बरोबर थांबलेला असाल तर तुम्हाला इथे ग्रीन येणार आहे, नाहीतर तुम्ही निवडलेल्या गट क्रमांक क्षेत्राच्या जर बाजूला असाल, दूर असाल तर तुम्हाला तिथं जवळ जाऊन ते अद्ययावत करून घ्यावं लागेल. जर तुम्हाला लोकेशन दूर दाखवत असेल तर खाली सेंटरला म्हणजे मध्यमध्ये एक अद्ययावत करा एक बटन दिसते, त्यावरती क्लिक करून तुम्ही ते लोकेशन तिथे ट्रॅक करू शकता. त्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला दोन फोटो घ्यायचे आहेत. तर जे काही शेताचे फोटो असतील ॲक्च्युअल तो तुम्हाला शेतामध्ये थांबूनच घ्यावे लागणार आहेत. ते फोटो घ्यायचे आहेत, डायरेक्ट लाईव्ह फोटो घ्यायचे आहेत, जे काय असतील ते हे लाईव्ह फोटो असे क्लिक करून घ्या आणि अपलोड करा. तुम्हाला दोन फोटो इथे क्लिक करायचे आहेत, दोन्ही फोटो व्यवस्थित क्लिक करून घ्या. पिकाचे थोडं अँगल चेंज करा, दोन्ही साईडला वेगवेगळ्या साईडनी फोटो घ्या आणि अपलोड करा. अपलोड झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला अपलोड झालेले दिसेल. तुम्ही किती डिस्टन्स दूरहून किती म्हणजे शेतीच्या किती दूरवर थांबून केलेला ते सगळं दिसेल याच्यामध्ये. त्यानंतर एक टिक मार्कचं ग्रीन बटन दिसतं, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जे काही भरलेली माहिती आहे ते पूर्ण व्यवस्थित आहे का परत एकदा चेक करून घ्या, कारण याच्यानंतर आपण डायरेक्ट फॉर्म हा ई पीक पाहणी सबमिट करणार आहोत. एकदा व्यवस्थित चेक करून घ्या. सर्व ओके असेल तर खाली दिलेल्या जे वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक आहे मी असे मी घोषित करत आहे, यावरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला टिकमार्क करून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही ई पीक पाहणी केलेला आहे तो फॉर्म सबमिट झालेला आहे किंवा ई पीक पाहणी सबमिट झालेली आहे, माहिती साठवली आहे असं एक तुम्हाला मेसेज येऊन जाईल. ठीक आहे म्हणा. तर अशा प्रकारे मित्रांनो ई पीक पाहणी आपण सोप्या पद्धतीने मोबाईलद्वारे करू शकतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी mahitikatta चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होता, जवळच्या शेतकऱ्यांना मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.